पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज ओढ्यावरील पुलाच्या कामाचा जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते शुभारंभ उद्घाटन. देवेंद्र मामा, एकनाथ मामा, अजित मामा, विनय मामा, समित मामा यांचे बालचिमुकल्यांनी मानले आभार. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की मिरज येथील वॉर्ड क्रमांक 5 मधील अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या आणि पावसाळ्यात वाहून गेलेल्या मिरज ओढा पाणंद रस्त्यावरील पूल बांधण्यासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विशेष प्रयत्न केले. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2 कोटी रुपयांचा भरघोस निधी दिला. पुलाच्या कामाचा उद्घाटन सोहळा आज मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. पावसामध्ये हा पूल वाहून गेल्याने रुईकर, बरगाले, कोरे, धुळबोळू, म्हैशाळे, दुर्गाडे, पांगळे, मोतुकडे या मळा परिसरातील शेतकरी, महिला व शाळकरी विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून पुलावरून प्रवास करावा लागत होता. याचीच दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आणि विशेष प्रयत्न समितदादा कदम आणि डॉक्टर महादेवांना कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे यांच्या पाठपुराव्यामुळे झाले. कोटीचा निधी पुलासाठी तात्काळ मंजूर करण्यात आला. आज पुलाच्या कामाचे भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा समितदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झाला. सदर पूल वाहून गेल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनयजी कोरे यांचे फोटो विद्यार्थ्यांनी हातात घेऊन देवेंद्र मामा, एकनाथ मामा, अजित मामा, विनय मामा, समित मामा यांचे आभार मानले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.